सध्या राज्यामध्ये अ, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर नगरपालिकेमध्ये देखील प्रभाग क्रमांक अ, एक अ मध्ये अ, लखन मधुकर चौगुले हे आता त्यांनी उभा राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्यासाठी आहोत. अ, साहेब, काय सांगाल, गेल्या वेळेस देखील आपण नगरसेवक होतात, आत्ता देखील आपण नगरसेवक, आता त्यासाठी आपण आता अ, क- अर्ज दाखल केलेला आहे.
नमस्कार, मी लखन मधुकर चौगुले, प्रभाग एकमधून काल अर्ज दाखल करून आलेलो आहे.
अ, यापूर्वी देखील आपण नगरसेवक होतात, आत्ता देखील नगरसेवक आता उभं राहण्यासाठी आपण काय इच्छुक आहात?
गेल्या मागील काळामध्ये मी केलेले कामाचे जनतेने बघून मला अजून एकदा नगरपालिकेत पाठवण्याची जनतेच्या मनातले इच्छा अनुसार जनता ही पाठीशी असल्यामुळे त्यांनी इच्छा व्यक्त केली.
खरं तर अ, प्रभाग एक क्रमांकमध्ये अटीतटीची लढाई दिसते. यामध्ये अ, आपल्या समाजाचे अजून एक पुन्हा एक ने- कोणी नेते असतील त्यांनी देखील आता अर्ज टाकलेला आहे. मग कुठेतरी अ, काही याच्याबद्दल तुम्ही काय कोणाशी बोलला होता किंवा उमेदवाराशी चर्चा वगैरे काय केली होती आपण?
लोकशाहीच्या पद्धतीनं सर्वांनाच अधिकार असते, ज्यांना त्यांना उभा राहण्याची इच्छा असते. असंही कुणालाही मी आवाहन केलं नाही, बाबा तुम्ही थांबा मी थांबा, हे काहीच कुणाला सांगितलं नाही. शेवटी लोकशाहीच्या पद्धतीनं राजकारण करायचं आहे, ज्याला त्याला वाटतंय की नेते नेता व्हावं. आम्ही देखील पूर्ण तयारीत मैदानमध्ये उतरलेलो आहे.
खरं तर तुम्ही आता प्रभागामध्ये अ, भेटीगाठी, मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना नेमक्या काय मतदारांच्या काय भावना आहेत, काय वाटतं त्यांना एकंदरीत आता?
मी पहिला प्रभाग दोनमध्ये उभं राहिलेलो. माझं काम बघून आता मी प्रभाग एक म वार्ड माझं म्हणजे डिवाईड झालेलं आहे, त्यामुळे मी प्रभाग एकमध्ये उभा राहिलो आता. आणि जिथं जातो तिथं भेटी गा गाठी भेटी घेतो, तिथं जनतेतनं मला म्हणजे जनता इकडचं काम बघून तिकडं सांग असं म्हणतात की चांगला माणूस आहे, अडीअडचणीला धावून येणारा पोरगा आहे म्हणतात सरळ मला. म्हणजे ही बरं वाटतंय आम्हाला पण जनतेला जेव्हा मी जाऊन भेटतो तेव्हा त्यांनी असं एवढंही उत्कृष्टपणानं सांगतात की आनंद मावत नाही. आमच्या संग जी येणारे कार्यकर्ते आहेत त्यांना पण एकदम बरं वाटतंय. असं नाही की मला आव्हान कोणाचं ही वाटत पण नाही. मी काम केलंय म्हणून मला बिनधास्त मी त्या पाण्यानं फिरणार वार्डात.
खरं तर अ, ज्यावेळेस तुम्ही आपण गेल्या वेळेस नगरसेवक होतात त्यावेळेस देखील त्यावेळेस प्रभाग रचना आता बदलली गेलेला आहे, त्याचा कुठेतरी आपला फायदा किंवा तोटा होईल काय वाटतं एकंदरीत?
असं ह्या गोष्टीला मला काहीच म्हणजे फरक पडत नाही. मी काम करणारा नगरसेवक आहे, लोकांसाठी मी काही करू शकतो, लोकांचं इच्छा आहे.
गेल्या काळ व नगरसेवक असताना आपण त्या काळामध्ये परिस्थिती काय होती एकंदरीत, रस्त्याची परिस्थिती काय होती, पाण्याची ज- काय होती एकंदरीत?
मी जेव्हा निवडून आलो आणि माझे कामाची पद्धत बघितलं लोकांनी, गेल्या पंचवीस ते तीस वर्ष इथल्या प्रभागात कामच झाले नव्हते माझे. जे पहिला प्रभाग होता माझा दोन, तिथं कामं डांबरीकरण नव्हते, नुसतंच उद्घाटन करायचे लोक, नारळ फोडून जायचे. लोकांना म्हणजे असं फक्त संभ्रमात टाकायचं, निवडणूक जवळ आले की नारळ फोडायचं, हे काम चालू आहे ते काम चालू आहे असं दाखवून नुसतं फसवेगिरी करूनच पहिले पंचवीस वर्षाच्या पूर्वीचा विषय आहे. आणि जेव्हा मी निवडून आलो त्यांना लोकांना दाखवून पण दिलं, मी काम रस्ते केले, पाईपलाईन करून दिलं प्यायचं पाण्याचं, हायमास्ट बसवून दिलं प्रभागात. म्हणजे मी लोकांच्या इच्छानुसार इथं आपलं मारुती मंदिर होता, तिथं सभामंडप करून दत्त महाराज मारुती मंदिर मोठ्या प्रमाणे दररोज लोकसंख्या लोक येतात, दर्शन घेतात, अतिशय आनंद होतोय त्यांना की लय लांब जावं लागायचं, आता इथल्या इथं बरं वाटतंय. प्रभागातील छोटे छोटे कॉन्क्रिटीकरण रस्ते, डांबरीकरण हे पूर्ण म्हणजे पूर्ण करून ही केलेलं आहे. स्वच्छतालाही तेवढंच आम्ही महत्त्व दिलेलं आहे. अतिशय म्हणजे एवढा बेकार दिसणारा ती लेंडकी नाला आमच्या इथं पहिला उघड्यावरच होता सगळा.
तो कुठून ते कुठून होता?
लेंडकी नाला रस्ता ही झोपडपट्टीत झोपडपट्टी नामानंद झोपडपट्टीनं सुरू होत आहे आणि भोसले चौकात एंड होत आहे त्याचा.
हां,
ते रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण साईडनं कॉन्क्रिटीकरण करून घेऊन पूर्ण वरनं पूर्ण झाकून काम स्वच्छ करायला हे केलेलं आहे.
ते रस्ता मग किती लाखांपर्यंत झालेला होता रस्ता तो?
ते रस्ता सत्तर लाखापर्यंत मंजूर झालेला.
अशा किती आता आता आपण केलेल्या कामात आणि आता कोणकोणती कामं प्रभागामध्ये राहिलेली आहेत?
आत्ता म्हणजे कुंभार गल्लीत जे वारंवार प्रॉब्लेम आहे, गणपती विकताना गर्दी होते, परत रस्ते तिथं व्यवस्थित म्हणजे आत्तापर्यंत लाईटी लाईटीचा प्रॉब्लेम आहे तिकडं, नदीकडच्या साईडला लाईटीचे प्रॉब्लेम आहेत, लाईट लावलेत एवढे एवढे बारके, ती पण त्यात पण मी काम कर करून घेतलेत त्यांच्याकडनं भांडून, डांबीम टाकायला लावलेत त्यांना. पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे, आमचे मार्गदर्शक प्रशांत मालक ह्यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरात विकास कामे म्हणजे भरपूर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहेत. येणाऱ्या काळात राहिलेले प्रभागातले कामे पूर्ण करास करण्यास कटिबद्ध आहोत.